आयुष्याची नवी स्वप्न डोळ्यात घेऊन संसाराच्या उंबरठ्यावर उभा असलेला एक तरुण नियतीच्या क्रूर थट्टेने अचानक हिरावून गेला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, नाभिक समाजातील सामान्य घरातील अविनाश उर्फ रोहित प्रकाश क्षीरसागर, वय वर्ष 27, हा तरुण आपल्या आई-वडिलांना घेऊन दुचाकीवरून येत असताना शुक्रवारी परगामतर्फे अवसरी बुद्रुक येथे भीमाशंकर सहकारी कारखान्याजवळ टेम्पोतील लोखंडी पत्रे लागून घडलेल्या भीषण अपघातात अविनाशचा जागीच मृत्यू झाला, तर आई-वडील गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काही दिवसांपूर्वीच रोहितचा विवाह ठरला होता. कुटुंबीयांनी लग्नासाठी तयारीला सुरुवातही केली होती. रोहितच्या आयुष्याचा सोहळा रंगवण्याची स्वप्न डोळ्यात घेऊन नातेवाईक, परिवार आनंद साजरा करण्यास सज्ज होता. पण नियतीने फार मोठा खेळ केला. सोमवारी जेव्हा लग्नाची गाठ बांधली जाणार होती, त्याच दिवशी त्याच्या दशक्रिया विधीसाठी नातेवाईक व पाहुणे जमले. मंडपात मंगलाष्टकांच्याऐवजी रडणाऱ्या स्वरांनी वातावरण भारावून गेले. आज रोहित आपल्यामध्ये असता तर विवाह सोहळ्यात आपण सारे जमलो असतो, पण नियतीने सर्व काही उलथून टाकले, अशा भावना उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रू बनून ओघळत होत्या. आनंदाच्या पाऊलखुणा कोरल्या जाण्याआधीच मृत्यूच्या सावलीने क्षीरसागर कुटुंब उद्ध्वस्त केले. सुखाच्या उंबरठ्यावर नियतीने खेळलेली ही क्रूर थट्टा मंचर परिसरात हळहळ व्यक्त करत आहे.